चांदवड जवळ भीषण अपघात, आयशर टेम्पोच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू, 5 जण गंभीर जखमी. चांदवड तालुक्यातील मनमाड मालेगाव रोडवर एक भरधाव आयशर टेम्पोने समोरून येणाऱ्या मारुती ओमनीला जोरदार धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या भीषण अपघातात 62 वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 5 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटांच्या वाजेच्या सुमारास देहगाव शहरातील चौधरी ढाब्यामागे हा अपघात घडला. मालेगावकडून मनमाडकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोने क्रमांक UP 80 ET 7539 overtake करण्याच्या नादात चुकीच्या बाजूने येत समोरून येणाऱ्या ओमनी कारला क्रमांक MH 41 E 3320 जोरदार धडक दिली. या धडकेत ओमनी कारमधील प्रवासी जैबुन्निसा हारून कुरेशी वय वर्ष 62 राहणार मालेगाव यांचा मृत्यू झाला आहे. तर फिर्यादी फैजिया रशीद कुरेशी वय 24 यांच्यासह अन्य 5 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. अपघात इतका गंभीर होता की ओमनी कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघातानंतर टेम्पो चालक आपले वाहन सोडून घटनास्थळावरून फरार झाला आहे. चांदवड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पोलीस हवालदार स्वप्नील रंधे या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी सुखदेव केदारे, चांदवड.